तर नवले ब्रिजच्या या घटना ज्या आहेत त्या वारंवार घडत आहेत आणि गेल्या काही दिवसापूर्वी जी 8 जणांचा मृत्यू गेला होता, याच नरे परिसरातील एक कुटुंब होतं ज्यामध्ये आई, वडील, मुलगी आणि एक छोटीशी चिमुकली त्यामध्ये होती. तर त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी स्थानिक नागरिक असतील किंवा नरेकर असतील यांच्या वतीने अनेक आंदोलन या ठिकाणी करण्यात आली. आज देखील या परिसरात आपण बघतोय की साक्षात यमाचा सापळा तोडण्यासाठी वैकुंठ रथ त्यांनी या ठिकाणी आणला होता आणि वैकुंठ रथ यासाठी आणला होता जेणेकरून हा रस्ता पूर्ण खोंदून नागरिकांसाठीच नव्हे तर संपूर्ण वाहतुकीसाठी हा रस्ता बंद करण्यात यावा अशी त्यांची प्रांजळ मागणी होती. आणि उपेंद्र मोरे असतील किंवा त्यांचे संपूर्ण सहकारी असतील त्यांनी मांडल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने मात्र त्यांना रोखण्यात आलेलं आहे.
Sir please sir, sir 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 please sir sir please, हात जोडतो sir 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 मी sir नाही sir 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 please sir, आम्हाला कायदा नाही, आम्हाला अटक करा सर, गुन्हा दाखल होतोय.
अजिंक्य महाराष्ट्र न्यूज पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. आपण पाहत आहात इथे नवले ब्रिजवरील जो अपघात होत होता त्याचा आपण आता लाईव्ह बघत आहे. हे जी अपघाताची संख्या होत आहे ते बंद होण्यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे. आपण सर्व पाहत आहात, मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त सुद्धा इथं उभा आहे.
मी तयारीत आलेलो आहे अटक होण्यासाठी. आम्हाला हा रस्ता बंद करायचा आहे, आम्हाला रस्ता बंद करायचा आहे, कारण इथं शेकडोच्या आसपास बळी चालले, इथं प्रत्येक वेळेस माणूस मरतोय, इथं शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची काही बात करत नाहीये. इथं वारंवार आंदोलन करतोय, तिरडी आंदोलन केलं, दशक्रिया आंदोलन केलं, आता सुद्धा अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन संपायची वेळ आली 2 दिवसानंतर, अजून सुद्धा कुठल्या प्रकारची घोषणा या हायवे बाबत होत नाही.
तुम्ही केंद्रीय मंत्र्यावरती टीका केला थेट, काय त्यांच्यावर विरोधात?
अहो विचारलं काय आहे तुम्हाला की इथं अपघात होत आहेत याबाबत तुमची उपाययोजना काय असणार आहे? उत्तर काय मिळालं की कोल्हापूर पासून देहूपर्यंत 6000 कोटीचा कॉरिडॉर आम्ही स्थापन करतोय. अहो तुमच्या पायाला गुडघ्याला लागलेलं आहे, तिथून रक्त वाहतंय, तिथं बँडेज करा ना. तुम्ही बॉडी चेकिंग कुठं करताय? कोल्हापूर तर देहूचा विषयच नाहीये. इथं नवलेमध्ये आज 100च्या आसपास नवले पुलावरती अपघात करताय. इथं 100च्या आसपास आतापर्यंत माणसं
पेढा.
आम्ही जे चला चला. अरे हा रस्ता हक्काचा, हा रस्ता हक्काचा, हा रस्ता हक्काचा. केंद्रात आणि राज्यात मध्ये चालू असणाऱ्या त्या संपूर्ण अधिवेशनामध्ये देत आहोत. कृपा करून मंत्र्यांनी याबाबत खरंच विचार करावा, ही लक्षवेधी लावावी. एक तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहिष्णू आमदार असेल, एक तरी देशामध्ये सहिष्णू खासदार असेल की ज्यांनी आमच्या या संपूर्ण आम्ही अटक करण्यासाठी आलो होतो, अटक होण्यासाठी आलो होतो.
नवले ब्रिजचं जे आहे प्रयत्न केला होता, मात्र पोलिसांनी जो प्रयत्न आहे तसा हाणून पाडलेला आहे.